नमस्कार, NDM Maharashtra न्यूजमध्ये सर्वप्रथम आपलं स्वागत करतो. सर, काय सांगाल, आज रस्ता रोको 11 वाजल्यापासून ते आज 2 वाजतात या ठिकाणी रस्ता रोको थांबत नाही आहे. नेमका आपला परिचय आणि आपलं मनोगत व्यक्त या ठिकाणी करावा.
मी कालिदास आपेट, कार्याध्यक्ष, शेतकरी संघटना, महाराष्ट्र राज्य. गेल्या एक महिन्यापासून आता साखर कारखाने सुरू झालेले आहेत. अनेक वेळा साखर कारखान्यांना लेखी निवेदन, तोंडी, फोनवर अशा त्यांचे कार्यकारी संचालक असतील, संचालक मंडळ असेल, सगळ्यासोबत शेतकरी चर्चा करीत आहेत.
बर.
दुर्दैवानं शेतकऱ्यांना पहिली उचल काय देणार या संबंधी माजलगाव आणि परिसरातले साखर कारखाने असोत की महाराष्ट्रात आंदोलन केल्याशिवाय ऊसाचे पैसे द्यायचे नाहीत असा साधारण डाव सर्व साखर सम्राटांनी टाकलेला दिसतोय.
हां.
बजरंग सोनवणेचा साखर कारखाना इथं केज तालुक्यामध्ये आनंदगाव सारणीला आहे. 1 लाखाचं गाळप झालं म्हणून त्यांनी सगळीकडे जाहिराती दिलेल्या आहेत, सोशल मीडियावर टाकलेलं आहे. मला बजरंग सोनवणेला विचारायचं आहे की 15 दिवस तुमच्या साखर गाळपाला साखर कारखान्याच्या गाळपाला सुरुवात होऊन झाली का नाही झाली? शेतकऱ्यांना कायद्यानुसार 15 दिवसामध्ये जे पहिलं पेमेंट द्यायला पाहिजे, पहिला ऊसाचा हप्ता द्यायला पाहिजे, त्याचे साखर आयुक्तांनी तुम्हाला गेल्या वर्षीची RSFची किंमत काय होती ती तुम्ही पूर्ण केली आहे का? या संबंधातली भूमिका तुम्ही कधी स्पष्ट करणार? तुम्ही गव्हाण मोठी करायला लागले, दरवर्षी गाळप वाढवायला लागले, दरवर्षी तुमचा नफा वाढतोय, पुन्हा तुम्हाला वरून खासदार लोकांनी केलं आहे. पण ज्या शेतकऱ्यांनी तुम्हाला पैसे पुरविले आणि खासदार केलं त्या शेतकऱ्यांना ऊसाचे पैसे देणार का नाही देणार, या पद्धतीचा प्रश्न बीड जिल्ह्यामध्ये तयार होतोय. माजलगाव सहकारी साखर कारखाना गेले अनेक वर्ष इथं सुंदरराव सोळंके साहेब या राज्याचे उपमुख्यमंत्री होते, त्यांचे चिरंजीव प्रकाशदादा सोळंके गेली 5-25 वर्ष माजलगाव विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व करतायत. मात्र ऊसाच्या भावाचा विषय आला की प्रकाशदादांची दातखीळ बसते, त्याबद्दल ते कधी काही बोलायला तयार होत नाहीत.
बरं.
ही परिस्थिती जर का अशीच राहिली तर दादा, मला शेतकऱ्यांच्या वतीनं तुम्हाला नम्रपणे सांगायचं आहे, मनोज दादा जरांगे पाटलांच्या आंदोलनामध्ये तुम्ही अशीच चुप्पी साधली, तुम्हाला त्यावेळी जीव मुठीत घेऊन पळून जावं लागलं.
इथं तर शेतकरी या परिसरातले आहेत आणि जर का दरवर्षी तुम्ही टनाला 2000 2500 रुपये जर का त्यांचे हाणणार असताल, त्यांना कमी देणार असताल, तर आता नवीन शेतकऱ्यांच्या मुलांना हिशोब सगळा लक्षात आलेला आहे. एक टन ऊस कारखान्यात गेल्याच्या नंतर साखर उतारा काय येतो, साखर उतारा झाल्याच्या नंतर त्यापासून तयार काय काय होतंय, तुम्ही वीज निर्मिती तयार करताय, तुम्ही इथेनॉल तयार करताय, तुम्ही रेक्टिफाईड स्पिरिट तयार करताय, तुम्ही देशी विदेशी दारू तयार करताय, तुम्ही अनेक उपपदार्थ तयार करताय, परंतु त्याचा शेतकऱ्यांना पैसे देण्यामध्ये त्याचा जो काही नफा होतोय तो नफा शेतकऱ्यांना देण्यामध्ये आपण कमी पडताय असं आपल्याला वाटत नाही का? हे तुमचं अपयश नाही का? या पद्धतीने एकदा विचार करून मराठवाड्यात जसं तुम्ही जरांगे पाटलाच्या आंदोलनात सहभागी होऊन तुम्ही जे काही बॅकलॉग भरून काढला,
थोडं थांबवतो तुम्हाला मी आपले साहेब. तर एवढं मोठं आंदोलन होते आणि हे आंदोलन इतकं गाजतंय. गेल्या 8 दिवसापासून पत्रकार, आम्ही पत्रकार म्हणून आम्ही त्यांची कव्हरेज केले. एवढी जाणीव आमदार प्रकाश सोळंकेला आहे का नाही तुम्ही सांगा.
तोच तर प्रश्न आहे की नेमकं हे आंदोलन ऊसाच्या भावाच्या बाबतीत बोलायचं म्हणलं की प्रकाशदादा सोळंके हे गुळ युनिट जे आलेले आहेत याच्याबद्दल महाराष्ट्र सरकारनं एक कमिटी तयार केली. त्या कमिटीचे अध्यक्ष होते राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील, त्याच्यामध्ये आपले जयप्रकाश दांडेगावकर आणि प्रकाशदादा सोळंके त्याचे सदस्य होते. त्यांनी सांगितलं की गुळ कारखाने म्हणजे सालभर चालू शकतात अशा पद्धतीचा त्यांचा गाळप परवाना होता.
अपेक्षा थोडं आता
प्रकाशदादांनी तो गाळप परवाना रद्द केला आणि त्यांना पण या ह्याच्या कक्षेमध्ये आणलं.
बोला बोला. हां
आता गुळ युनिटवाल्यांना सुद्धा साखर आयुक्ताचा परवाना घ्यावा लागतो आणि त्याच्यानंतर ते साखर कारखाने सुरू होतात. मग जर का तुम्हाला कायम शेतकऱ्यांचं वाटोळच करायचं आहे, जे अशा पद्धतीचं जर तुम्ही भूमिका घेत असाल तर मला असं वाटतं की दादांनी या गोष्टीचा गंभीरपणे विचार करायला पाहिजे आणि या अनुषंगानं आपण सगळ्यांनी दादांनी याची भूमिका घेतली पाहिजे असं मला वाटतंय. या सगळ्या पार्श्वभूमीवर जर का प्रकाशदादांनी जर का या आंदोलनामध्ये समोर येऊन शेतकऱ्यांना पैसे देण्याची भूमिका घेतली, चर्चेची जर का भूमिका जर का घेतली तर
अपेक्षा तुम्हाला थोडं थांबवतोय. हे काय तुमचा न्याय हक्काचा लढा आहे, शेतकऱ्याचा लढा आहे, परंतु या ठिकाणी 11 11:30 वाजल्यापासून तर 2 वर्ष तुमचा आंदोलन होते आणि त्याचा त्रास या ठिकाणी जनतेला होतोय. त्यांचे दिलेगिरी व्यक्त करणार का नाही तुम्ही?
तसं बघितलं तर इथं पोलीस प्रशासनानं, महसूल प्रशासनानं
नाही नाही नाही, मी प्रश्न काय विचारतो तुम्हाला, ती जनतेची दिलगिरी तुम्हाला व्यक्त करावं लागेल साहेब.
तेच सांगतोय की पोलीस प्रशासनाला हे काही अचानकपणे शेतकरी रस्त्यावर आलेले नाहीत.
नाही नाही, मान्य आहे आम्हाला.
त्यांच्याबरोबर 3 बैठका केलेल्या आहेत. त्यांनी माजलगावच्या नगरपालिकेची निवडणूक आहे, आम्हाला वेळ नाही, आमच्या कायदा सुव्यवस्था हातात नाही, कारखान्यावर आमचं नियंत्रण नाही, अशा पद्धतीची भूमिका इथले उपजिल्हाधिकारी गौरव इंगोले आणि संतोष रुईकर तहसीलदार यांनी इथं घेतली.
अजून एक प्रश्न सर, आपल्या साहेब
परिणाम याचा असा झाला की आज ठरलेल्या दिवशी हे शेतकऱ्यांनी याच्या आधी गावोगाव टायर पेटविले, इशारा दिला.
मान्य नाही.
आज इथं जे सगळे येऊन सांगायला लागलेत की इथून जर का परत गेले आणि त्यांना जर का ऊसाचा भाव कळाला नाही तर हे शेतकरी गावाकडे गेल्याच्या नंतर जर का ट्रॅक्टर पेटवायला लागले तर मग त्याची जबाबदारी कोण घेणार, हा याच्या मागचा प्रश्न आहे. त्यांनी खरं तर हा विचार करून पोलीस प्रशासन असेल की महसूल प्रशासन असेल हा विषय न ताणता त्यांनी जर का महाराष्ट्रामधले साखर कारखाने 4000 रुपये उचलीपर्यंत गेलेले आहेत आणि इथं शेतकरी म्हणायला लागलेत की आम्हाला 4000 रुपये उचल द्या. मग त्या जर का समजा कोल्हापूरच्या साखर कारखान्यात, पुण्याच्या साखर कारखान्यात, नगरच्या साखर कारखान्यात, धुळे नंदुरबारच्या साखर कारखान्यात असो की मराठवाड्यातल्या साखर कारखान्यात असो, तेच प्रॉडक्ट जर का तयार होत असतील, साखर, बगॅस, मळी, वीज, देशी दारू, इथेनॉल हेच जर का तयार होणार असेल तर तुम्हाला द्यायला का परवडत नाही? आमच्याबरोबर चर्चेला या, तुम्हाला 5000 रुपये एका टनाला द्यायला कसे परवडतात हे आम्ही समजून सांगतोत ना तुम्हाला. हे तर कमी मागायला लागलेत, आंदोलक नवीन असल्यामुळं कमी मागायला लागलेत.
3500 मागतात का ते? 3500 रुपये, 3500 मागतात.
नाही, 4000. त्यांनी 4000ची मागणी केली, पण कोल्हापूरच्या इथं उमेश देशमुख नावाचे एक कार्यकर्ते इथं आलेले त्या आंदोलनाला, त्यांनी सांगितलं की 5500 रुपये देता येतात, मी समजून सांगतो.
ठीक आहे, त्यांची मुलाखत घेऊ आपण.
आणि एवढं सगळं असताना जर का तुम्ही पैसे द्यायचे नाहीत आणि हे सगळं गोड गोड बोलून निभवून घ्यायचं अशी जर का परिस्थिती असेल तर याचा विचार मला असं वाटतंय की इथले लोकप्रतिनिधी म्हणून प्रकाशदादा सोळंके काही या सध्या कारखान्याचे फक्त सभासद असतील, ते काही सध्या चेअरमन नाहीत किंवा संचालक मंडळामध्ये नसावेत, पण त्यांनी शेतकऱ्यांची काळजी करायला पाहिजे, लोकांसोबत यायला पाहिजे.
अधिकार त्यांचा ना, त्यांचाच मुलगा.
हे बोलून ज्या लोकांची गैरसोय होते त्या लोकांच्या वतीनं काही भूमिका मांडायला पाहिजे. पोलीस प्रशासन असेल, महसूल प्रशासन असेल, आंदोलक असतील.
हो, व्यक्त आपण सांग तुम्हाला परत हे तुम्ही मुलाखत दिली मला, फक्त मला एक विनंती करायची, एक पत्रकार नात्याने, एक भावनिक नात्यानं, महाराष्ट्राचा मी एक संपादक आहे, मुख्य संपादक मी साहेब मुलाखत तुमची घेतोय. आपले रास्त मागण्या, शेतकऱ्याचे रास्त मागणी आहेत, परंतु काही इथे या ठिकाणी पेशंट येतात,
त्यांना आंदोलक रस्ता करून देत आहेत, पेशंटला अडविलेलं नाही.
देतात ना? ते तिकडे बोला.
सगळे जे पेशंट आहेत, जे रुग्णवाहिका वगैरे येत आहेत, मोटरसायकलवर जरी एखादा पेशंट आला किंवा ॲटोमध्ये कुणी खेड्यापाड्यातून माणूस आला तर त्याला दवाखान्यापर्यंत पोचविण्याची व्यवस्था आंदोलक काळजीनं करतायत, त्यांनी ते अडवलेलं नाही.
Thank you sir. हेच मला विचारायचं होतं की आंदोलन करता वेळेस जर एखादा पेशंट असेल त्यांना रोखण्याचं काम तुम्ही करू नका आणि तुम्ही सत्य परिस्थिती तुमच्या कार्यकर्त्याला भूमिका दाखवून या ठिकाणी तुम्ही कार्य केले त्याबद्दल तुमचा धन्यवाद व्यक्त करतो. NDM Maharashtra news, Beed, Majalgaon. Thank you.